मोरे बाजूला.
येस प्रणव. नाही नाही ते नाही, इथे मी फक्त उमेदवारी अर्ज दाखल केला त्याबाबतच सांगेन. अधिक काय राजकीय प्रश्न असतील तर माझ्या नाचणे रोडच्या कार्यालयामध्ये मी आम्ही सगळेजण उपस्थित असणार आहोत. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीच्या इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून ह्या तिन्ही चारही पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत एकत्रित येऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला आनंद आहे उमेदवारी अर्ज दाखल करत असताना की विजयाचा एक जो निर्धार मनामध्ये निर्माण केलेला आहे तो नक्की साकार होईल असं मला आनंद आहे.
साहेब, खरं तर मगाशी
धन्यवाद. हा,
उमेदवारी अर्ज भरला, काय प्रतिक्रिया आहे?
मला आनंद तर आहेच. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार म्हणून आणि त्याचबरोबर इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्ये सादर केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबरच इंडिया आघाडीच्या सर्वच माननीय पदाधिकारी, माननीय नेते मंडळी हे उपस्थित होते आणि हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मिरवणुकीने आलो. आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला. पण उमेदवारी अर्ज दाखल करत असताना जो आनंद आहे त्या आनंदाचं रूपांतर विजय तर नक्की आहेच, पण विजय किमान अडीच लाखाच्या मताधिक्यानेच मिळो हा निर्धार आजच्या या उपस्थितीमुळे मनामध्ये निर, निर्माण झालेला आहे.
भाई, आत्ता तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, पण प्रतिस्पर्धी अजूनही तुमच्या समोर दिसत नाही, काय सांगाल तुम्ही?
काही चिंता करायची मला गरज नाही त्यांची. कोण यायचं त्यांनी यावं, नाचायचं तर त्यांनी नाचावं निवडणुकीमध्ये. त्या प्र ज्याने निवडणुकीला उभं राहण्याचं जे धारिष्ट करतील त्यांनी मनामध्ये पक्क ठेवावं की आपल्याला अडीच लाखांनी आपटायचं आहे.
भाई साताऱ्यातून उदय
भाई, उदयनराजेंची पण नि- अ, उमेदवारी या ठिकाणी डिक्लेअर झालेली पाहायला मिळते, पण अजून रत्नागिरी सिंधुदुर्ग तिथे तिथे
कोण
उदयनराजे.
उदयनराजे.
साताऱ्यातून उ- भाजपकडून उ- उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे.
उदयनराजे यांची जाहीर झाली, पण रत्नागिरी अं, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात अजून नाही आहे.
आमदार वैभव नाईक सांगतात त्याप्रमाणे अकराव्या यादीमध्ये कदाचित त्यांचं नाव असेल किंवा नसेलही, मला वाटतं कदाचित तिसरा उमेदवार येण्याची शक्यता सुद्धा आहे.
भाई, नवनीत राणा असं म्हणतायत की अ, कोणी अ, अ, मोदींची हवा अ, अ, आहे या फुग्यात कोणी राहू नये म्हणून, भ्रमात राहू नये म्हणून कोणी, असं नवनीत राणा म्हणतायत. दोन हजार एकोणीस साली हवा असताना मी निवडून आले होते.
खरं बोलले ते, ईश्वर साक्ष शपथ घेऊन खऱ्या बोलल्या असतील असं मानायला काही हरकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद भाई.
तुमचे तुमचे सुद्धा.